कारण जिथं धरलं दोन तीन तास उशीरच होतोय. ठीक आहे, आता त्याला इलाज नाही, कारण रोडवर येणार आहे म्हणलं की थांबवतात, थांबावं लागतंय. कुणीतरी चहा प्या म्हणते, आता एवढं प्रेम करणार तर कोण कोणाला भेटणार आहे? तुमचाच चहा, तुमचाच शाल, तुमचीच हार, तुमचं सगळं. आणि मला टाइमच द्यायचा आहे ना, जेवढा मिळतोय तेवढा द्यायचा प्रयत्न करतो. आणखी आठ दिवस अधिवेशन राहिले. अधिवेशनाला मला संध्याकाळच्या विमानानं जायचं होतं, पण ही कार्यक्रम संपत नाही, त्याच्यामुळे संध्याकाळचं विमान काही सापडणार नाही इथलं. त्याच्यामुळे आता परत आणखी पाच तास प्रवास पुण्याला करावा, पुण्याच्या विमानानं जावं लागणार. ठीक आहे, ते जाऊ देत, काही काही तो विषय नाही, पण पुण्याहून जाणार आहे. आणि या सर्व गोष्टीतून तुमचं एवढं प्रचंड प्रेम आहे. आणि हा एक विषय एवढाच नाही, पण मी तुम्हाला सर्वांना विनंती करणार आहे की हा विषय विकासाच्या कामापुरता मर्यादित जरी तुम्ही बोलला असला, कुणाचं दवाखान्याचं काम आहे, आमच्याकडे बऱ्याच महिलांचे कॅन्सरचे काही प्रकार असतात, तुमच्याकडे काय असतात, याच्यासाठी सुद्धा आमच्याकडून पैसे देता येतात, ते मी देतो. माझ्या फंडातले कमी पडलं तरी दुसऱ्याचे देतो. कुठलं पुणे असेल, तुमचं संभाजीनगर असेल, त्या दवाखान्यात एखादं बिल जर आपलं चार दोन लाख झालं तर तिथं सुद्धा लाख पंचवीस तीस टक्क्यापेक्षा बिल आपण कमी करून आपल्याला कुठं पाहिजे ते आपल्या लोकांना साथ द्यायचं काम तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मी खासदार झालोय म्हणून त्याच्यात आहे आणि ते मी करेल असं तुम्हाला सगळं होतं. एवढ्यावरच नाही, माझ्या दोन्ही तिन्ही पी एचे नंबर, जे दवाखान्याचं बघतोय तो राम गवळी, त्याचा नंबर सर्वांना आम्ही फेसबुकला बी टाकलेले आहेत, आणखी परत टाकायचे असले तर सर्वजण घ्या. माझा नंबर सुद्धा फेस टाईमला लागतो, ज्याच्याकडे आयफोन असेल, म्हणजे नसेल तुम्हाला काय अर्जंट असेल तर माझ्या रेग्युलर नंबरवर तुम्ही मेसेज टाकला तर मी तुम्हाला कॉल बॅक शंभर टक्के करणार, म्हणजे करणार, त्याची झोपतच नाही. रात्री बारा वाजले फक्त मेसेजला, कारण फोन जर घेतला, आता फोन चालू झाला, फोन लागला नाही उचलला तर मी तुम्हाला बोलतोय, समोरचा कार्यकर्ता कुठल्या ह्याच्यात असेल माहित नाही, हरामखोर फोन सुद्धा उचलत नाही म्हणते, त्याच्यापेक्षा लागत नाही म्हणलं तर बरं. त्याच्यामुळे मेसेजला रिप्लाय मात्र शंभर टक्के देतो. आणि थोडंसं काम करण्यात वेळ आपला जातो जातो, त्याच्यामुळे माझा फोन रेग्युलरली तुम्हाला फेस टाईमला लागेल. मला मेसेज मिस कॉल पडला तरी मी करतो परत. या सर्व गोष्टी सांगायचं याच्यासाठी छोट्या छोट्या गोष्टीच्या अडचणी असतात. आपल्या शेतकरी कुटुंबात आपण ग्रामीण भागात आहोत, दवाखाना हा आपल्यासाठी खूप महत्वाचा विषय आहे. आणि बाकी विषय दवाखान्यासाठी सुद्धा जे काही मदत करता येते, जे पॅनलवर दवाखाने असोत नसोत त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही कधीही सांगा, आम्ही त्याच्यासाठी प्रयत्न करू. आता बीडला इथं सर्व गोष्टी तुम्हाला बीड दवाखाना जवळ आहे, पण आपल्याला जे मोठे आजार असतात त्याच्यासाठी या सर्व गोष्टीसाठी, पण बाकी कुठल्याही गोष्ट काही अडचणीची आली तर कधीही काही सांगा, त्याच्यासाठी खासदार म्हणून मी तुमच्या बरोबर आहे. तुमचाच एक मुलगा म्हणून तुम्ही मला एवढं प्रेम केलंय, आणि स्वतःच्या आई वडिलांनी माझ्यावर एवढं प्रेम केलं की नाही मला माहित नाही, त्याच्यापेक्षा जास्त प्रेम तुम्ही केलं, त्याच्यामुळे तुमचं सर्वांचं कौतुक आहे. आणि आपल्या बीड जिल्ह्यामध्ये दहा वाजेपर्यंत कुणीही जेवलं नाही रात्री निकाला दिवशी, हे तर शंभर टक्के मला त्याचा अभिमान असला पाहिजे आणि तुमचा सर्वांचा गर्व असला पाहिजे की तुम्ही सर्वांनी एवढं प्रेम केलंय. बाकीच्या विषयी पुन्हा वेळ ज्यावेळेस मिळेल त्यावेळेस बोलू. आणखी रोहतवाडीला जायचंय, रोहतवाडीच्या नंतर काहीतरी मला वाटतं करंजी जवळ कुठलं तरी गाव आहे तिथं जायचंय.
घाटा पिंपरी काय तिथं जायचं, म्हणजे एवढे आणखी दोन तीन गाव आहेत. आणि एक तर गेवराई तालुक्यात, एक बीड तालुक्यात, एक पाटोदा तालुका, परत आष्टी तालुका. आणि रस्त्याने दौरा कळाला की बिचाऱ्यांचं प्रेम. आता बघा सफेपुरून मी तिकडे रोज भेटतोय पण तर नाही आले, इकडेच केला आम्हाला. एवढ्या दिवस एवढ्या वेळात तर माझं घर तिथं सापडलं असतं. सफेपूरवाल्यांना इथवर यायला जेवढं अंतर आहे तेवढं माझं घर पलीकडे आहे. पण तरी ठीक आहे, आला त्याचं कौतुक आहे. तुमचं काम मी जे असेल ते ऐकूनही घेतो, जे म्हणतात ते प्रामाणिकतेने प्रयत्न करणार आहे. माझा जेवढा खासदार फंड आहे त्याच्यातून वर्षाला चाळीसच गावं देता येत असले तरी सुद्धा मी शंभर गावं कसे देता येतील, कुणाचं बी आणि शंभर गावं कसे करता येतील असं माझं मानस आहे. आणि पाच वर्षामध्ये आपल्याला पाचशे गावाला फंड द्यायचा आहे. मंदिरात बसून सांगतो, देणारच आहे, काही कुठं नाही करून. आता सुद्धा मी काही दुसऱ्या दोन तीन खासदारांचा थोडा थोडा कसा काय कुठाने करून पण फंड घेतोय, त्यांचा देतो. नाव त्यांचं का बोर्डाला लागणार, पण बजरंग सोनवणे खासदार यांच्या प्रयत्नातून एवढं तरी लागलं माझं, म्हणजे त्यांना इलाज नाही. त्याच्यामुळे आपल्या काहीतरी तळमळ केली पाहिजे, धडपड केली तर होते. आणि जी शेतकऱ्याचे प्रश्न असतात, विम्याचा प्रश्न असेल, जे जे प्रश्न शेतकऱ्यांचे केंद्राशी निगडीत आहे त्याच्यासाठी तुमचा खासदार झटतोय. आणि मला वाटतंय तुम्हाला असं कुठे वाटलं का ह्याला मतदान केलं, यायला आराम करून गेलं ते तिकडेच गेलं, असं तुम्हाला जर वाटलं असलं तर इथं मंदिरात दोन कारपडे द्या. तुम्हाला कधी पश्चाताप वाटला का? खासदारला तुम्ही वर्ष झालं निवडून दिलं, काहीतरी रोडवर आहे का नाही मला एवढं सांगा. नसलं तर चुकलं म्हणा, चुकलं तर मी जाहीर माफी मागणार तुमच्या सगळ्यांची पाय धरून. मला काही नाही, मला काही म्हणजे असं नाही, तुम्ही माझ्या वडिलासारखे सर्वजण आहात. माझे तरुण मंडळी सुद्धा एवढे आक्रमकतेने म्हणजे मनातून चेहरेच सांगतात तुमचे की तुमचं किती प्रेम आहे, एवढं प्रेम तुमचं आहे. वेळोवेळी आणखी आज थोडा वेळ कमी आहे, अखंड हरिनाम सप्त्याच्या निमित्तानं जरी आलो असलो तरी पुढच्या काळात आणखी कुठल्या ना कुठल्या निमित्त मी गावात येईल आणि एकदा घंटा दोन घंटे मस्त जेवायला घाला मला, सुंदर चटणी भाकरी मी एकदा जेवायला येईल. आणि एवढी माझी अपेक्षा पूर्ण तुम्ही कराल अशी अपेक्षा नाही. आज आता पुढची तीन गाव आहेत, काही अडचण नाही, पण ठीक आहे, सणात पाहुणा काय करू नका. <laughs> चला, खूप खूप धन्यवाद. आणखी काय असेल तर सर्वांचं ऐकून चर्चा करून जातो. आमच्या सर्व भगिनींच्या पण नतमस्तक होऊन तुमची सर्वांची माफी मागतो की काल यायला मला येऊ शकलो नाही. उद्याच्या परत आणखी उद्याच्या अधिवेशनाला जायचं असल्यामुळे मला लवकर जायचंय, आज जास्त वेळ देऊ शकत नाही. खूप खूप धन्यवाद.